नमस्कार. प्रहार शिक्षक संघटना आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समितीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो आहे. प्रहार आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समितीच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये प्रहारचे पदाधिकारी माझ्या बाजूला धारणे सर आहेत, बाजूला राणी चौधरी मॅडम आहेत, लोखंडे सर आहेत, बाजूला गोवरदिवे सर आहे आणि सोबतच समीर भोयर सर आहे. तर शालार्थ आय डीचा विषय जो आहे सर्वांना माहिती आहे आणि या शालार्थ आय डीच्या रोजच्या पेपरच्या बातम्यामुळं एक शिक्षक म्हणून आम्हाला असं वाटते की या शिक्षण क्षेत्राची आणि शिक्षकांची प्रचंड बदनामी होत आहे. एक आरोपी असल्यासारखी भूमिका किंवा जो वागणूक शिक्षकांना मिळत आहे आणि रोज नवीन नवीन बातम्या आपल्या माध्यमातून येत आहे आणि त्यामुळं शिक्षकांची प्रतिमा जी आहे समाजामध्ये खालावलेली आहे. शिक्षकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलत चाललेला आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमची प्रहारची भूमिका अशी आहे की हे जे काही शालार्थ I D घोटाळा जे सुरू आहे त्यामध्ये शिक्षक हा कुठल्याही प्रकारे यामध्ये दोषी नाही आहे. कारण जेव्हा एखादा शिक्षक सेवेमध्ये लागतो तेव्हा नियुक्ती करण्याचे संपूर्ण अधिकार जे आहे ते संस्था चालकांना आहे. संस्था चालकांनी नियुक्ती केल्यानंतर पुढील जी प्रक्रिया आहे वैयक्तिक मान्यता देण्याची हे शिक्षण खात्याची आहे. वैयक्तिक मान्यता दिल्यानंतर शालार्थ I D जो मुख्य विषय आहे त्याची फाईल शाळेचे मुख्याध्यापक, वेतन पथक अधीक्षक व त्यानंतर शिक्षणाधिकारी व त्याच्यानंतर शिक्षण उपसंचालक ही संपूर्ण प्रक्रिया पार केल्यानंतरच संबंधित शिक्षकाला एक युनिक I D क्रमांक भेटतो आणि ज्याच्या माध्यमातून त्याला त्या शिक्षकाला त्याचे वेतन आणि आर्थिक लाभ मिळतात. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शिक्षकाचा कुठेही रोल नाही. असे असताना मागील एक दोन दिवसामध्ये शिक्षकांना अटक करण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्या संपूर्ण प्रक्रियेचा आम्ही प्रहार शिक्षक संघटना आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समिती तीव्र निषेध करतो. कारण की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शिक्षकाचा कुठलाही रोल नाही. ज्या शिक्षकाची रीतसर संस्था चालकांनी नियुक्ती केली त्या नियुक्तीच्या आधारे हा आमचा शिक्षक कार्यरत आहे आणि म्हणून जो शिक्षक नियमानुसार कार्यरत आहे, ज्यांचे गेले पाच सहा महिन्यापासून वेतन थांबलेले आहे, त्यांचं तात्काळ वेतन सुरू करण्याची प्रक्रिया डिपार्टमेंटने करावी. कारण की बरेचसे प्रकरण आम्ही तपासलेले आहे, बरेच शिक्षक खाली उभे आहे, बरेचसे प्रकरण तपासले, बरेचशा प्रकरणा नियमानुसार असताना देखील शिक्षण विभागाने गेल्या पाच सहा महिन्यापासून पगार थांबवलेले आहे, त्यांच्या कुटुंबियाची उपासमार होत आहे, हा गंभीर विषय आहे आणि म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आपल्या माध्यमातून विनंती करतो की जे काही दोषी आहे त्यांना कठोर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, परंतु जो शिक्षक नियमानुसार नियुक्ती झालेली आहे आणि आपलं अध्यापनाचं प्रामाणिक काम करत आहे, असं असताना देखील त्या शिक्षकावर जर गुन्हेगारासारखी वागणूक त्यांना मिळत असेल तर कदापि प्रहार शिक्षक संघटना खपवून घेणार नाही. विशेष म्हणजे सोळा जुलैला शिक्षण आयुक्तांनी एक सुधारित कार्यप्रणाली निर्गमित केलेली आहे सोळा जुलैला. त्यामध्ये काय काय करायचं, यापुढे शालार्थ आय डीचे प्रकरण निकाली कसे काढायचे, कोणी ते शालार्थ आय डीचे प्रकरण वैयक्तिक मान्यता शालार्थ पोर्टलवर अपलोड करायचं, ही सर्व गाईडलाईन शिक्षण आयुक्तांना दिली असल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे शिक्षकाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं संयुक्तिक नाही. कारण की ज्यांच्या वैयक्तिक मान्यता जर नियमात नसेल तर अशा वैयक्तिक मान्यता तीस ऑगस्टपर्यंत डेडलाईन दिली आहे शिक्षण आयुक्तांनी की तीस ऑगस्टपर्यंत त्यांच्या मान्यता रद्द केल्यानंतर जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांनी सोळा जुलैला दिलेले आहे. मग जर गाईडलाईन दिलेले आहे त्या गाईडलाईनप्रमाणे न वागता उगाच मध्ये कोणीतरी उभा होतो आणि आमच्या शिक्षकांना मनस्ताप देतो, त्याला अटक करतो, शाळेत तपासणी करतो. शिक्षण आयुक्तांचे जे गाईडलाईन आहे त्याप्रमाणे शिक्षण विभागाने काम करणे बंधनकारक आहे. पण शिक्षण आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून जे काही एस आर टीचे अधिकारी वागत आहे हे कदापि प्रहार शिक्षक संघटना खपवून घेणार नाही. म्हणून ताबडतोब आम्हा या सर्व शिक्षकांचे ज्यांच्या नेमणुका नियमानुसार आहे त्यांचे वेतन तात्काळ सुरू झाले पाहिजे आणि जे कोणी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोषी असेल, तो संस्थाचालक असेल किंवा भ्रष्ट अधिकारी असेल, त्यांच्यावर कठोरात्मक कठोर कारवाई झाली तर आमचं त्यामध्ये कुठले दुमत नाही. पण जो आमचा शिक्षक प्रामाणिकपणे अध्यापनाचं काम करत आहे त्याला वेतन मिळणे हे त्याचा हक्क आहे, तो हक्क त्या माझ्या शिक्षकाला मिळाला पाहिजे. ही भूमिका आमची आज या पत्रकार परिषदेतून मागण्याची मांडण्याची आज ही पत्रकार परिषद घेण्याची जी आहे त्याचं कारण हे आहे की नि आमचा संघटना म्हणून आमची भूमिका केव्हा सुरू होते की जेव्हा तो शिक्षक सेवेच्या आत येतो. शिक्षक सेवेत येण्यापूर्वी त्यांनी कुठली प्रक्रिया पार पडली, काय देवाणघेवाण केली त्याचा आमचा संबंध नाही, कारण की तो पण शिक्षक नव्हता. जेव्हा तो सेवेमध्ये आला, जेव्हा त्याची रितसर नियुक्ती झाली त्या दिवशी तो आमचा शिक्षक झाला. नियुक्तीच्या आधी तो शिक्षक नव्हता, त्यामुळे नियुक्तीच्या पूर्वी त्यांनी कोणती प्रक्रिया किती काय केली, किती व्यवहार केला त्याचा आणि आमचा शिक्षक संघटना म्हणून कोणताही संबंध येत नाही.
संबंध येत नाही असं म्हणून हात झटकून जात आहे किंवा नाही, हो किंवा नाही एवढं सांगा.
शिक्षण क्षेत्रामध्ये संस्था चालक नियुक्तीच्या वेळेस व्यवहार करतात हे सर्वश्रुत आहे.
हे इथे पत्रकार परिषद सांगितल्यामुळे सांगितल्यानंतर एक यांचं होऊ द्या ना प्लीज, एक यांचं होऊ द्या ना.
मग सर अ,
काही मोजके बोटावर मोजले मोजणारे सोडले तर बहुतेक संस्थाचालक व्यवहार करूनच नियुक्ती करतात. त्यामुळं हे नियमबाह्य आहे आणि म्हणून तर पवित्र प्रणाली सुरू जी केली शिक्षकांच्या पदभरती करता सतरापासून, की हा आर्थिक व्यवहार जो आहे तो संस्था चालकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत होता, त्याला आळा बसला पाहिजे म्हणून जी प्रणाली सुरू केली आहे ती शाला पवित्र प्रणाली की कशाकरता सुरू केली की हे जे व्यवहार होत होता, शिक्षकांचं शोषण होत होतं मोठ्या प्रमाणामध्ये, त्याला आळा बसला पाहिजे म्हणून ही प्रणाली सुरू केल्या गेली.
सर तर ज्या
तुम्ही जी प्रणालीची गोष्ट भ्रष्टाचार झालेला आहे ना या प्रकरणात.
हो ना.
आणि ज्या शिक्षकांनी पैसे देऊन जॉब घेतलाय त्यांची काय खात्री आहे की ते ते खरंच डॉक्युमेंट सगळे योग्य असतील?
हम्म.
तर मग त्यांना तर बरखास्त करणं गरजेचं आहे ना.
आमची भूमिका, मी आधी काय बोललो की ज्यांची नियुक्ती नियमानुसार आहे, जे शाळेमध्ये कार्यरत आहे आणि जे काही नियमावली आहे, जो प्रोटोकॉल असतो नियुक्तीचा, तो संपूर्ण ज्यांनी पार केलेला आहे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे प्रहार शिक्षक संघटना उभे राहू.
जर पराग पुडकेनेही ते जे नियम आहे ते पूर्णपणे पार करूनच त्याला शालार्थ आयडी त्याची जे आहे ते अ, पैसे सुरू करण्यात आलं सर. नाही नाही तुम्ही ते बोलले ना, नियुक्ती जे झाली, जे काही शालार्थ आयडी जे झालं त्या नियमात अनुसार त्याला जे आहे शालार्थ आयडी मध्ये घेण्यात आलं, त्याचे वेतन सुरू झाले.
व्यक्ती व्यक्ती विषय नाही आहे. हां हां ज्याची नियुक्ती रितसर आहे त्याचीच मान्यता रितसर आहे आणि त्याचाच आर डी.
तो नियम त्याची ती मान्यता होती सर, त्याची ती मान्यता होती, त्याची मान्यता होती ना.
हां मग मान्य मग मान्यता जर होईमात होती, आता हे जे ऐक ऐका ना, आता हे आयुक्ताने जे आदेश काढलेले आहे त्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की त्यामध्ये तेवीस ऑगस्ट सतराच्या शासन निर्णयाप्रमाणे असं कोणाचंही शालार्थ I D किंवा कोणाची वैयक्तिक मान्यता डायरेक्ट रद्द करता येत नाही.
तो तीन वर्ष, दोन वर्ष त्यांनी सरकारी वेतन घेतलाय.
त्याकरता तेवीस ऑगस्ट दोन हजार सतराचा शासन निर्णय आहे. त्या स्पष्ट म्हटलं आहे की जोपर्यंत संबंधित व्यक्तीला बाजू मांडण्याची संधी मिळत नाही तोपर्यंत त्याची वैयक्तिक मान्यता रद्द करता येत नाही. आणि आमचं म्हणणं आहे ना की डिपार्टमेंटनं ज्या काही वैयक्तिक मान्यता दिलेल्या आहे त्याची तपासणी करा, पण जोपर्यंत तपासणी होत नाही तोपर्यंत वेतन का थांबवलं?
आपण इथे दोन तपासणीमध्ये घोळ करताय, दोन चौकशी सुरू आहे.
हां,
एक तर एस I टीची पोलिसांची चौकशी आहे.
एस I टीला आमचं काम करण्यात कोणतंही म्हणणं नाही आहे, पण तुम्ही शिक्षकाला आरोपीच्या पिंजऱ्यात का उभं करता? कारण शिक्षक गुन्हेगार आहे का? त्याने का भ्रष्टाचार केलेला आहे का? जर तो भ्रष्टाचारी आहे तर सिद्ध करा डिपार्टमेंटनं, त्याची लिस्ट द्या ना एस I टीला. जे काही शिक्षकाचा सहाशे बत्तीस आकडा तुम्ही सांगत आहे मीडियाच्या माध्यमातून, तर त्यामध्ये कोणाचं नियमानुसार नियुक्ती नाही हे तुम्ही एखाद्या शिक्षण विभागाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी समोर येऊन शिक्षण आयुक्तांनी पुढे यावं आणि सांगावं एस I टीला की बा हे आकडे आहे, फक्त हे सगळे आकडे फक्त
अहो, चौकशी.
याच्यासाठी चालू आहे हो.
कशासाठी? हो तर करा ना, आमचं म्हणजे चौकशी करा ना, पण डायरेक्ट त्या शिक्षकाला कुठेही पकडून शाळेत जाऊन तपासणी करण्याकरता तुम्ही हिअरिंग लावा ना. आमचं म्हणणं आहे ना की सहाशे बत्तीस जे लोक आहेत, हां हां
अहो, पोलिसांची ती पद्धत आहे, तुम्हाला माहिती आहे का? सिंचन घोटाळा झाला तेव्हा सुद्धा पोलिसांची तीच परीक्षा वेगळी आहेत का?
शिक्षक,
शिक्षक हा कायद्यापेक्षा वेगळा आहे का, की शिक्षक भरतीच्या वेळेस कितीही त्याने घोटाळा केला तरीही त्याला कायद्याची सूट असली पाहिजे का?
मी तेच सांगतोय ना हो, शिक्षकाने घोटाळा केला हे म्हणणं चुकीचं आहे ना. घोटाळा कोणी केला? शिक्षण विभागाचे भ्रष्ट अधिकारी, जे भ्रष्ट संस्था चालक आहे त्यांनी केला ना.
सर, माझं म्हणणं
शिक्षक पण सामील आहे ना त्याच्यात.
खोटे खोटे
काय
त्याच्यामध्ये एक पार्ट शिक्षक पण आहे ना.
कागदपत्र कोणाचे?
हा
त्याच्यामध्ये एक पार्ट म्हटलं शिक्षक पण आहे.
खोटे कागदपत्र कोणाचे?
शिक्षक कसा आहे म्हणता तुम्ही?
सर, नागपूर जिल्ह्यात
आता मला सांगा की मी शिक्षक
सर, पैसे देणारा आणि घेणारा दोघंही.
हे पहा मला की नार्को टेस्ट करून जे दलाल आहे शिक्षण विभागामध्ये घुसलेले, जे सगळे धंदे करून आणतात, शिक्षण विभागाशी आणि संस्था चालकांशी जी संगनमत करून करतात, मग तुम्हाला नार्को टेस्ट करायला लागेल त्यासाठी, मग तुझा पर्याय नाही त्यासाठी. मग
नाही, एक मिनिट. माझा साधा प्रश्न आहे, कदाचित मीच व्यवस्थित बोल. दोन प्रश्न.
खोटे एक सगळ्या आता तुम्ही सांगत आहे खोटे कागदपत्र दिल्याचं आमच्याकडे कोणाच्याकडे पुरावा नाही आहे. तुम्ही जे म्हणत आहे खोटे, तुमचं म्हणणं काय आहे? समजा मला माझ्याकडे समजा नियुक्ती आदेश आहे, संस्थेनं नेमलं मला शाळेमध्ये, त्याच्या आधारे तो प्रस्ताव गेला शिक्षणाधिकाऱ्याकडे, त्यांनी प्रकरण तपासून मला मान्यता दिली, त्याच्यानंतर डेप्युटी डायरेक्टरनं तपासून I D दिली. आता यात बोगस काय आलं? मग आमचं म्हणणं आहे की ज्यांचं प्रकरण नियमानुसार आहे,
सर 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 हे जे तुम्ही सांगितलं नियम, सेम नियम पराग पुडकेने वापरले होते, तर त्यांची मग नियुक्ती योग्य होती का?
हां
तुम्ही त्यांचं समर्थन करता का?
कसं आहे सर, समर्थन आम्ही करत नाही.
तुम्ही त्या मग त्याच गोष्टी बघा, नागपूर जिल्ह्यात जवळपास पाच हजार सहा हजार किती शिक्षक असते मला माहित नाही. सहाशे बत्तीस लोकांवर जे आहे कारवाई किंवा ते त्यांच्यावर आरोप आहे की ते त्यांनी बोगस शालार्थ आयडी म्हणून. आपल्यापैकी जितके लोक आहे आम्ही अपेक्षा करतो की यांच्या कोणी बोगस डॉक्युमेंट बनवून दिल ज्या नियुक्ती घेतली नाही. तुम्ही उरलेले ते ज्या लोक आहेत सहाशे बत्तीस व्यतिरिक्त त्यांच्यावर पोलीस चौकशी सुरू नाही आहे, ते नियमांतर्गत आहे. हे सहाशे बत्तीस जे आहे तर त्यांच्यावरच जे आहे या जे मागील नरड असतील, जे उपसंचालक असतील, मग काळूसे असेल किंवा मग
पण विषय असा आहे की आता माझ्याकडे जे मी फाईल पाहिल्या त्यांना शालार्थ I D दिला, मग डेप्युटी नवीन शालार्थ जनरेट केला. आता मला एक सांगा की शालार्थ जनरेट कोण करते? डिपार्टमेंट करते ना, शिक्षक करते का? तुम्ही जे म्हणता शालार्थ बोगस I D मध्ये शिक्षक सहभागी आहे, कागदपत्र फर्जी तयार केले, शिक्षक डॉक्युमेंट तयार करत नाही ना.
त्यांचा प्रश्न स्पष्ट आहे, ज्यांच्यामध्ये चुका सापडलेल्या आहेत त्यांचं तुम्ही समर्थन करता का?
हां हां नाही ना. चुका असं चुका आहे हे केव्हा सांगता येईल तुम्हाला की ज्या वेळेस शिक्षण आयुक्ताच्या आदेशाप्रमाणे सुनावणी होईल, सुनावणीनंतर त्यामध्ये जर काही लॅकुना असेल तर होईल ना पुढली कारवाई, तर स्पष्ट म्हटलं आहे ना.
पोलिसांची
पोलीस करतील ना.
हा
पोलिसांच्या याच्यामध्ये त्यांच्या चुका सापडलेल्या आहेत.
शिक्षण आयुक्त
तर मग ते
सहाशे बत्तीस लोकांच्या पोलिसांच्या चौकशीमध्ये, एस I टीच्या चौकशीमध्ये चुका सापडलेल्या आहेत, तेच ते विचारतात.
हो ना, मग हे ज्याचे म्हटलं आहे की ज्यांच्या वैयक्तिक मान्यता चुकीच्या असेल त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा तीस ऑगस्ट नंतर दाखल करा.
तुम्ही दोन याच्यात गल्लत करू नका, तुम्ही दोन याच्यात गल्लत करताय.
मग आदेश म्हणजे काय?
शिक्षण आयुक्ताचा बाजूला ठेवा.
हा, सहाशे बत्तीस ही प्रकरणं म्हणजे त्या अनियमित झाली आहे असं म्हणणं नाही की स्वतः आम्ही फाईल तपासलेली आहे, यांच्याकडे फाईल आहे, सगळं तपासलेलं आहे.
आपण
त्यामध्ये एखादी गोष्ट राहू शकते चुकीनं समजा काही व्हायची, पण याचा पूर्ण प्रकरण फ्रॉड आहे म्हणून त्या सगळ्या शिक्षकांना एखाद्या आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं चुकीचं आहे. आमचं एक म्हणणं आहे की आम्ही बराचदा विनंती केली की तुम्ही पुन्हा सुनावणी घ्या.
सर्वांना नाही केलं ना, तीन तीनच लोकांना उभं केला.
हां
चार महिन्यापासून हे प्रकरण बाहेर आलेलं आहे आणि प्रहार शिक्षक संघटना आज येऊन राहिली, ते पण तीन शिक्षकांना उचलल्यानंतर.
हां नाही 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 बोला. ही यंत्रणा आहे, ही यंत्रणा आहे, त्यामध्ये जर शिक्षक दोषी असेल तर मुख्याध्यापकही दोषी आहे, संस्थाचालकही दोषी आहे, शिक्षण विभागही दोषी आहे. मग जर तुम्हाला जर त्या व्यक्तीला जर गिल्टी म्हणून जर त्याला पनिश करायचं असेल तर तुम्हाला ती पूर्ण जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेत सहभागी जे जे घटक आहे त्या संपूर्ण घटकांना ॲट अ ग्लान्स अटक करावं लागेल. ॲट अ ग्लान्स. आपण पत्रकार मंडळी सगळे काय तक्रार एक लक्षात ठेवा, हे कुठे हे कुठेच लक्षात ठेवा, तुम्ही आता सगळे जाणकार मंडळी आहे.
तुम्ही तक्रारदार आहात, तुम्ही तक्रारदार आहात,
खाजगी संस्थेमध्ये नियुक्ती करताना काय चालते याची पूर्ण जाण तुम्हाला आहे.
तुम्ही आता अगदी अगदी आता तुम्ही अगदी मुख्य मुद्द्याचं बोललात थोड्या वेळापूर्वी की तो एकटा शिक्षक दोषी नाही आहे, मुख्याध्यापक, शिक्षण संस्था संचालक.
हां हां जेव्हा तो शिक्षक दोषी आहे हा निष्कर्ष जेव्हा बाहेर येईल त्या पुढली प्रक्रिया होणारच आहे ना. जेव्हा माझा एक लक्षात ठेवा सर, साधी गोष्ट आहे, जेव्हा माझा जीव जाणार आहे, जेव्हा माझा जीव जाणारच आहे तर तो चिंता नाही करणार त्या गोष्टीची, तो येईलच ना विषय. पण तूर्त आता एवढंच माझं म्हणणं आहे की जे शिक्षक नियमानुसार कार्यरत आहे त्यांची सगळी डॉक्युमेंटेशन ओके आहे, त्यांचे पगार थांबवण्याचा डिपार्टमेंटला कुठलाही अधिकार नाही आहे. ज्यावेळेस त्यांची संपूर्ण तपासणी होईल, सुनावणी होईल, त्याच्यानंतर जी काय अनियमितता आढळेल त्याप्रमाणे पुढली कारवाई करावी. तोपर्यंत कुठल्याही शिक्षकाला पगार थांबवण्याचा अधिकार डिपार्टमेंटला नाही, कारण की तो आपलं काम करत आहे, त्याचा तो मोबदला मागत आहे.
माझा एक प्रश्न आहे, म्हणजे सोपा प्रश्न आहे.
बोला सर. बर
प्रश्न असा आहे, शाळा संचालक जे असतात ते म्हणजे या यामध्ये मंत्रालय मंत्रालयातील मंत्री सुद्धा दोषी आहे असं तुम्ही सांगाल का?
हां, कसं आहे याच्यामध्ये बघा, हो मी तेच तेच म्हण तेच म्हणतो ना मी.
हे हे ही अशी संखळ आहे. पण शिक्षक हा बळीचा बकरा बकरा बनलेला आहे असं वाटतंय का?
आमचंच मी स्टार्टिंगच बोललो ना की शिक्षकाला आरोपीच्या पिंजऱ्यात याकरता उभं करू शकत नाही की ती संपूर्ण प्रक्रिया भ्रष्ट होऊन गेलेली आहे. जो लागताना समजा पंचवीस तीस लाख जे काही त्यांच्याकडून घेतल्या जाते तर ती प्रक्रिया कोण करते? संस्था चालक करते ना. मग ते तोही कुठतरी बांधला असेल तिकडे. आता हे सॅलर I डीचे प्रकरण आपण पाहतो की विदाऊट फाईल काही लोकांना आपण सांगितलं मध्ये.
तुम्ही तुम्ही शिक्षकांचे नेतृत्व करत आहात, तुम्ही स्पष्टपणे सांगा, यामध्ये संबंधित प्रशासन सुद्धा दोषी आहे का?
हा हा हम्म
संबंधित मंत्री सुद्धा दोषी आहे का? त्याची चौकशी व्हायला पाहिजे का?
या या सगळ्या प्रकरणी प्रक्रियेमध्ये हे घटक दोषी नसल्याशिवाय हे होऊ शकत नाही. याला सगळे हे एकमेकांचे चेन आहे, ही सगळी चेन आहे. त्यामुळं कसं आहे की यामध्ये जे जे घटक आहे, अधिकारी एवढी हिंमत का करतात? कुणी त्यांना पाठीराखा आहे म्हणून ना. फक्त आता कसं आहे की बिहाइंड the curtain आहे. आता हे सगळं कागदपत्र तुम्ही पाहता बोलतो आपण या विषयावर की नियुक्ती कशी आहे, I D कसा आहे, पण जे बिहाइंड the curtain काम करत आहे, हो ना, समजलं ना?
अहो, माझा सोपा प्रश्न आहे ना, परमानंट शिक्षकाला परमानंट सुद्धा गेले असाल,
मन हे पहा,
नाही नाही नाही, गोष्ट नाही आहे सर.
तुम्ही तुम्ही सुद्धा गेले असाल, आता मग बोला ना, सरळ बोला.
संस्था तुम्ही चुकीचं बोलताय सर. माझं एक म्हणणं कसं आहे, आमची शिक्षण संस्था आणि मंत्रालय का संबंध आहे गोष्टीचा? आमची आम्ही शिक्षक आहोत ना, आमची नियुक्ती करणार अथॉरिटी कोण आहे? संस्थाचालक आहे.
नाही, तुम्ही
संस्थाचालक पुढे काय करतो, कोणाशी देवाणघेवाण करतो, त्यांचा लुकआउट आहे तो. आमची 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 संस्था चालकांची संघटना नाही आहे, त्यामुळे संस्था चालकांना जे प्रश्न विचारताय ना,
तुम्हा तुम्ही परमानंट कसे झाले? तुम्ही परमानंट कसे झाले? तुम्ही परमानंट झाले ना पहिले पहिले
कसे म्हणजे आहे की सर्व संस्था चालकांना आपण सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नये. त्यातले काही बदमाश आहे त्यांनावर दंडुकशाही झालीच पाहिजे, फाशी आमचं म्हणणं नाही आहे. पण मी लागलो सत्त्याण्णव मध्ये फुकट लागलो, अजूनही पाचही पैसे माझ्या संस्थाचालकांना कधीच मागितले नाही. मी वर्धून आहे लक्षात ठेवा. म्हणून कसं असतं की तुम्ही मला तो प्रश्न करा ना तुम्ही की संस्था चालकांचा संबंध मंत्रालयापर्यंत आहे, भ्रष्टाचार करतात, तर त्यामध्ये काही चांगले लोक आहेत असं नाही आहे. आपण सरसकट सर्वांना एकाच याच्यामध्ये उभं करणे
शिक्षण विभाग भ्रष्टाचार आहे की नाही?
शंभर टक्के,
मग तुम्ही मान्य करा ना की मंत्रालयापर्यंत जातोय म्हणून.
पण त्यात काही चांगले आहे ना, तुम्ही सरसकट त्याचं म्हणणं आहे ना
आम्ही मंत्रालयापर्यंत गेलोच नाही तर कसं मान्य करू हो साहेब?
संचालक गेलेत ना
गेलेच नाही, गेलेच नाही, कसे मान्य करू आम्ही?
तो त्यांचा लुकआउट आहे ना, तो त्यांचा प्रश्न.
हा तो त्यांचा प्रश्न आहे सर.
तुम्ही सर हा प्रश्न
आम्ही शिक्षक ज्ञान देणार.
अधिकारी नव्हते, त्यानंतर अधिकारी रुजू झाले. रुजू झाल्याच्या नंतर त्या अधिकाऱ्यांकडे आम्ही मागणी करत आहोत की शालार्थ आय डीची तपासणी करा, पण त्या ठिकाणी अजूनही अधिकारी प्रामुख्याने रुजू झालेले नाही. याच्या अगोदरही आम्ही निवेदन दिलेले आहे.
तपासणी केल्यावरच त्या तिघांना चाललं ना आणि याच्या पुढचे जे
नाही, आमचं असं म्हणणं आहे, जसं सरांचा प्रश्न होता की पोलिसांनी आपली काय म्हणता येईल त्याला प्रक्रिया चेंज करावी का, आमच्या त्याला दुमत शिकवत आहे तर त्या शिक्षकांना त्या विद्यार्थ्यांसमोर अरेस्ट करणं हे कितपत योग्य आहे?
सर, जर चुकी केली आहे तर विद्यार्थ्यांच्या समोर अटक होणं गरजेचं आहे.
नाही सर, चुकी कशी म्हणू शकतात? सिद्ध नाही, एक मिनिट, सिद्ध झाला का सर? अजून शिक्षक हा दोषी आहे की निर्दोष आहे सिद्ध झालेला नाही. कधी सिद्ध होणार? ज्यांच्या डॉक्युमेंटची तपासणी होईल, तपासणी झाल्याच्या नंतर तो सिद्ध होईल ना सर, का हा दोषी आहे की निर्दोष आहे म्हणून. पण आमचं एवढंच म्हणणं होतं, सरांचा जो प्रश्न होता की पोलिसांनी आपली
तो पण
दादा, एकच मिनिट. तुम्ही तुम्ही जी प्रेस देताय, तुमचा पोलिसांच्या कारवाईवर आक्षेप आहे, कमिशनरच्या कारवाईवर आक्षेप आहे.
नाही सर, पोलिसांची जी प्रक्रिया आहे त्यावर आमचा आक्षेप आहे, यासाठी की शिक्षक हा शाळेत शिकवत असताना तिथून त्याला उचलल्या जाते, घरी कुटुंबात असताना गुन्हेगारासारखं त्याला उचलल्या जाते. हे प्रक्रिया न करता त्यांना एक पत्राद्वारे किंवा सूचनेद्वारे पोलीस स्टेशनला बोलवा, त्यांच्या डॉक्युमेंटची तपासणी करा, त्यांची तपासणी करा, आर्थिक व्यवहाराची तपासणी करा, यासाठी शिक्षक समर्थ आहे ना, पण त्यांना गुन्हेगारासारखं का उचलल्या जाते हा माझा प्रश्न होता.
सर, याच्यानंतर जर पत्र दिलं आणि ते फरार झाले तर मग याची जबाबदार आपण घेणार का? जर त्या शिक्षकाला
सर, पोलीस विभागाने याच्या अगोदर कुठून तरी कुठचे तरी गुन्हेगार अजून तरी पकडलेले आहे, इथून बाहेर राज्यातून परदेशातून आणलेले आहे.
फराराचा विषय नाही आहे सर.
आतापर्यंत या गुन्ह्याचा या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार अजूनपर्यंत का पकडलेला नाही आहे?
वेगळी वागणूक पाहिजे सर. एक मिनिट. शिक्षकांनी शिक्षकांनी चोरी केली, शिक्षकांनी चोरी केली तर त्याला वेगळी वागणूक मिळाली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
वेगळी वागणूक नाही सर, फक्त आता आपल्या मुलांबाळांसमोर समाजासमोर त्याला गुन्हेगारासारखं जर अटक करून नेत आहे, त्याच्या समाजात प्रतिमा त्या शिक्षकांची मलिन होत आहे ना सर, एक मुद्दा.
प्र- प्रत्येक गुन्हेगाराची होते सर जेव्हा त्याला अटक करण्यात येते.
पण शिक्षक हा गुन्हेगार सिद्ध कधी होईल, त्याचे डॉक्युमेंट चेक केले जाईल तेव्हा.
सर, प्रत्येक प्रत्येक आरोपी काही आरोपी असतो का? कुणावर पण गुन्हा लागतो, फर्स्ट टाइम त्यालावर लागतो, तो तो गुन्हेगार असतो का?
बरोबर, हो सर. नाही.
डायरेक्ट आपल्या उपसंचालक साहेब यांच्या सुनावणी एक सुनावणी घेणार आहे. हा, आणि सर आता तुम्ही सांगताय ही शालार्थ शालार्थ जे आहे सहाशे बत्तीस सहाशे बत्तीस मधून एक मी उदाहरण देतोय तुम्हाला, जी इथे बसलेली आहे शिक्षिका, तिची शालार्थ प्रणाली दोन हजार अठरा मध्ये शालार्थ बनल्या गेली. बनल्या गेल्यानंतर पुणेवरून त्या शालार्थमध्ये त्रुटी आली, त्रुटी आल्यानंतर ती परत बावीस मध्ये बनल्या गेली. तर ती शिक्षिका बोगस कशी ठरवता हो तुम्ही?
हे तुम्ही कोर्टात सांगा हो.
कोर्टात सांगतोय ना आम्ही, मांडतोय ना सर, मग तुम्ही अटक डायरेक्ट होत आहे ना सर. ह्या गोष्टी आम्हाला मांडावं लागेल नाही का सर?
सर,
नाही
समाज माध्यमांकडे या गोष्टी
याच्यासाठी
सर, आमचं काम आहे तुम्हाला.
गेल्या पाहिजेत.
हा, आम्ही तुम्हाला
पोलिसांच्या प्रक्रियेमध्ये रिफॉर्म्स करावे.
समाजाची प्रतिमा मलिन होत आहे.
हा सर, तुम्ही सर डायरेक्ट बोगस कसा म्हणता सर?
काही गोष्टी, काही लोक त्याच्यात चांगलेही.
ह्या गोष्टी मला सांगा सर. अडचणीत
गलती आहे जेव्हा पोलीस कारवाई करते, त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, त्याच्यानंतर
आमचा निषेध आहे, संघटनेचा आमचा निषेध एकच आहे, डायरेक्ट तीन शिक्षकांना डायरेक्ट शाळेतून उचलण्यात आलं आणि संबंधित त्यांना डायरेक्ट अटक करण्यात आली, बरोबर आहे सर? आज संबंधित सगळे शिक्षक या कारणाने सर्वांनी शाळेत अर्ज दिलेला आहे की संबंधित पोलिसांची कार्यवाही सुरू असल्या कारणाने आम्ही शाळेत येऊ शकत नाही, याचा गुणवत्तेवर परिणाम पडत आहे आणि आम्ही संघटने आम्ही संघटनेतून याचा निषेध करत आहोत.
सर, असं म्हणलं तर सर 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 सर.
ज्यांनी चुका केल्या असतील तेच असं करतील.
असं म्हणणं आहे का तुमचं?
ऐकून घ्या कसं.